पण मराठ्याला आरक्षण जर भेटलं तर ओबीसी आणि मराठा असा वाद आहे तो या राज्यातून थोडा शांत होईल आणि राज्य पुन्हा जातीय तणावातून बाहेर निघेल. ते पण फार महत्त्वाचं आहे. कुठलंही राज्य तणावात विकास करू शकत नाही, म्हणून जरांगे साहेबांनी हे महत्त्वाचं पाऊल उचलणं मला वाटते फार गरजेचं आहे. चिंतन मंथन करावं, 10 अधिक लोकांची चर्चा करावी. चर्चा केल्यानंतर पुन्हा त्यामध्ये 2-3 महिने जर वाट पाहून जर समाधान होत नसेल तर आंदोलन करायला मोकळं आहे. बऱ्याचदा छत्रपतीनं तह करून पुन्हा ठोकलाय शत्रूले आणि मग तह हा जो आता निर्णय आहे हे थांबून पुन्हा आंदोलन करता येईल ना.